Good morning friends, आपण मुळामुठा नदीचा सुधार प्रकल्प पाहत आहोत. आत्ता मी इनफॅक्ट ह्याच्या पुढे म्हणजे बन गार्डनच्याही खूप पुढे आलेलो आहे आणि आपण आज आजचा जो हा व्हिडिओ सुरू करणार आहोत तो नाईक बेटाच्या अलीकडे. म्हणजे नाईक बेट जर म्हणाला तर हे पहा, हे समोर दिसतं आहे ते नाईक बेट आहे आणि त्याच्या ह्या नाईक बेटा हे मधले मधलं नाईक बेट आहे. ह्या नाईक बेटाच्या दोन्ही बाजूने आपलं या नदीचं पात्र वाहत आहे, एक डाव्या बाजूने आणि एक उजव्या बाजूने. आपण फक्त ह्या बाजू ह्या ह्या बा डाव्या बाजूच्या पात्रातनं आज व्हिडिओ पुढे नेणार आहोत. जसं मी म्हटलं तुम्हाला, नाईक बेटाच्या डाव्या बाजूने आपण जाणार आहोत. म्हणजे जर माझ्या मागे दिसत असेल तर हे नाईक बेट आहे आणि त्या नाईक बेटाच्या दोन्ही पात्र दोन्ही कडेने आपलं नदीचं पात्र वाहत आहे. आता या पा या बाजूने आपण पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून कुठे पोचतोय ते पाहूयात. आणि हे समोर जर आपल्याला पाह येत असेल तर हे संगमवाडी आहे किंवा बी ई जीचे सुद्धा होतं. इथे बरंचसं बरेच दिवस मिलिटरीची जमीन होती म्हणून काम अडलं होतं, <clears throat> पण मेन टाईम बरंचसं कामसुद्धा झालेलं आहे. आणि आपण इथलं जर स्टेटस पाहायचं म्हटलं तर हे पाहा असं दिसतं आहे. इकडच्या अलीकडच्या बाजूला बरंचसं काम झालेलं आहे आणि पलीकडे प्रो प्रोग्रेसमध्ये जाऊयात आपण, असं असं पुढे जाऊयात. खरं तर पुढे खूप कॉम्प्लिकेटेड किंवा क्रिटिकल आहे किंवा अवघड आहे. मी काल फिरून आलो होतो थोडं, पण आता पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करूयात आणि पाहूयात. समोर फार दूरवर दिसत असेल तर ते बंड गार्डन बंधारा आहे आणि आपण इकडे नाईक बेटाच्या दिशेने आणि पुढे संगमवाडीकडे पोच आपलं संगम घाटाकडे पोहोचणार आहोत. चला, मागच्या काही व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंत आलो होतो. समोर जे दिसतंय ते संगमवाडी आणि इत हे हे मुळामुठा नदीचा मुळामुठा नदी आणि ह्या मुळामुठा नदीचे जे दोन पात्र आहेत, पलीकडून आणि अलीकडून. हे समोर दिसतंय हे नाईक बेट आहे आणि आपण ह्या दिशेने आता पुढे जाणार आहोत. आणि पुढे कितीचा काम चाललेलं आहे, काय स्टेटस आहे ते पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे नाईक बेट जे आहे ते ऐतिहासिक बेट होत होतं. माझ्या लहानपणी ह्या नाईक बेटाबद्दल मी जर आपल्याला माहिती असेल तर साप साप्ताहिक किंवा पाक्षिक स्वराज यायचं आणि त्या स्वराजमध्ये ह्या नाईक बेटावरच्या बऱ्याचशा भूताटकीच्या गोष्टीचे लेख असायचे. मला आठवतं चांगलं. हे पाहिजे समोर होतं नाईक बेट.
इनफॅक्ट खरं सांगायचं म्हटलं तर हे नाईक बेट कुठे आहे हे मला बरेच वर्ष खरोखर पुण्यामध्ये हे नाईक बेट कुठे आहे ते, पण हे समोर दिसतंय आप नाईक बेट. जर आपण पाहिलं तर न दोन्ही बाजूनी आपल्याला नदीच्या पात्राच्या दोन्ही बाजूनी काम चाललेलं दिसतं आहे. आणि हा नदी नाईक बेटाच्या कडेला काहीच नाही आहे, मला माहिती नाही आहे, पण आपण पुढे जाऊयात. हे पाहे नाईक बेट आहे, ह्याच्या आतमध्ये बंगलेसुद्धा आहेत जे इंग्रजांचे बंगले होते असं. इनफॅक्ट खरं मी ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि हे ह्याचं व्हॉल्यूम जर पाहिलं आपण तर अजून पुढेपर्यंत हे पाहते. आणि ही जलपर्णी साठलेली आहे. हे एक पत्र हे एक पात्र झालं आणि ह्या बेटाच्या पलीकडे दुसरं पात्र आहे. आणि इथे जर आपण पाहिलं तर नदी सुधार प्रकल्पाची ही कामं अशी या स्टेजपर्यंत आलेली आहेत. बरंचसं काम इकडचं फायनल स्टेजमध्येच आहेत, कारण ही झाडं पहा ही अशी वाढलेली आहेत बरीचशी. इकडे रिटर्निंग वॉल होती आहे आणि हे नदीपात्र. आपण जाऊयात पुढे. असं हाच रस्ता आपला, हा हेच पात्र संगम घाटाकडे गेलेलं आहे. आपण या रस्त्याने पुढे पुढे संगम घाटाकडे जाणार आहोत. नाईक बेट पहा, हे नाईक बेट इथपासून सुरू होत आहे. मग हे समोर आपण पाहतोय ते सर्व नाईक बेट आहे. आणि या साधारण पहा तिथपर्यंत दिसतंय मला ते. आपण या रस्त्याने पुढे चाललेलो आहोत संगम घाटाकडे. आता इनफॅक्ट कुठपर्यंत जातो आहे आपण ते पाहूयात. मग आपण म्हणजे बन गार्डनच्या दिशेने म्हणूयात किंवा येरवड्याच्या दिशेने इकडे संगम घाटाकडे निघालेलो आहे. हे पहा इथलं कामं बा बा जसं मी म्हटलं तुम्हाला की फायनल स्टेजमध्येच आहेत, कारण इथे काम करणं फार जिगिरीचं होतं, अवघड होतं. पण या अवघड कामं उरकत आलेली आहेत. आणि याच्या मी थोडंसं पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. पहा काल मी ह्या रस्त्याने गेलो होतो, खूप अवघड कामं होती, त्यातलं थोडंसं आपल्याला पाहायला मिळेल. पहा किती अवघड होती ते. चला पुढे. अवघड आणि जिकिरीची का आहेत म्हणून जे म्हटलं ते पाय आहे असं ह्या बाजूने आपण असं आलेलो आहोत. हे नदीपात्रातलं काम हे समोर आपण पाहतोय ते नाईक बेट आहे. जसं आपण म्हटलं की त्या बस दूरवर जे जिथे दिस आपण दिसतंय तिथपासनं सुरू झालेलं हे नाईक बेट आहे.
आणि आत्ता इथे जर कामाचा स्टेटस पाहिलं तर असं दिसतंय. या खालीसुद्धा काय कामं झालेली आहेत, म्हणजे हे पहा असं. आणि समोर किती क्रिटिकल काम आहे. तर आपल्याला दिसतंय जसं पलीकडे मी म्हटलं तसं इथे सुद्धा दोन पात्रे दिसतात पुन्हा. आणि पुढे तर आता तिथे जात इकडे जाता येईल मग का नाही मला माहिती नाही आहे. आपण आपण जितकं जाता येईल तितकं जाण्याचा प्रयत्न करूयात. आणि अशी कामं झालेली आहेत. आपण असं मागून आलो आहोत, म्हणजे येरवड्याच्या दिशेने आलेलो आहोत. मी आता थोडी चौकशी केली आतमध्ये. इनफॅक्ट खरं तर मी ह्या नाईक बेटावर एक व्हिडिओ केलेला आहे खरं तर. जाऊयात पुढे. आपण असं आलो आहोत ह्या नाईक बेटाच्या कडे एका कडेने मध्ये आपल्या या नदीचं पात्र दिसतं आहे. आणि जर समोर पाहिलं तर आणखी एक बेट आहे, म्हणजे नाईक बेटाचे नाईक दोन नाईक बेट आहेत असं आपण म्हणू शकतो. जसं हे पात्र आहे, हे पाय हे जसं एक पात्र आहे तसं त्या ह्याच्या विर विरुद्ध दिशेला एक पात्र आहे. शिवाय इकडे ह्या इथूनसुद्धा एक पात्र आलेलं आहे. आणि ह्या बाजूने आपली नद मु मुळामुठा नदी पुनरुज्जीवन प्रकल्पाची कामं सुरू आहेत. तर आपण ह्या दिशेने निघालो आहे खरं, पण आता मला अवघड दिसतंय पुढे जाता येईल की नाही मला, पण आपण प्रयत्न करूयात. खाली इतकं त्या पात्रात पहा इतक्या खोलपर्यंत कामं चालू आहेत. मी जे अवघड आणि जिकिरीचे आहेत म्हटलं केवळ एवढ्या करता. आता उतरताना पण माझी फार मजा येणार आहे. चला, अवघड आणि जिकिरीचं का मी म्हटलं, हे पाय एवढ्या मोठ्या एवढ्या अशा उतारावरनं माझी स्कूटर पलीकडे न्यायची आहे मला. ही अशी कामं चाललेली आहेत. मागे बऱ्यापैकी पूर्ण होती. आणि हे छोटं नाईक बेट. आता जे सी बी पोकलँडला जाण्यासाठी जर रस्ता असेल तर त्यांना काय अवघड नाही, पण माझी ही ई व्ही स्कूटर घेऊन जायची आहे. हे पहा असं पुढे जायचं आहे मला. मागून आलो आहोत. चला आपण ह्या अवघड वाटेने जाऊयात पुढे. हे पहा ह्या अशा ढलांवरून माझी ई व्ही स्कूटर आलेली आहे. आणि आपण आता हे नदीपात्रातलं काम पाहत आहोत. आणि आपण असं पुढे निघालो आहोत.
हे मागे दिसतंय ते नाईक बेट मोठं, आणि त्याच्याकडे हे मधनं जर दिसत असेल आपल्याला तिथून सुद्धा एक पात्र आहे, म्हणजे हे छोटं नाईक बेट. आपण थोडं पुढे जाऊन पाहूयात. हे पाहिजे नदीपात्रातली कामं. हे मोठं नाईक बेट आणि हे इकडे आहे ते छोटं नाक नाईक बेट. त्याच्यामधल्या इथे मध्ये तर काही कामं नाही आहेत, पण ह्या कडेने कामं चालली आहेत. आणि असं ह्या कडेने आपण चालत राहिलो तर संगम घाटाकडे पोहोचू. पण मी आत्ता चौकशी केली, मी याच्या पुढे स्कूटर जाऊ शकणार, याच्या पुढे माझी स्कूटर जाऊ शकणार नाही. जरी तिथली कामं चालू असली तरी मला इथेच माझा व्हिडिओ एंड करावा लागेल. मिनटानं आपण पाहून घेऊ. हे छोटं नाईक बेट, त्याच्या पलीकडे ते मोठं नाईक बेट. हे नदीपात्रात मी थोडं नदीपात्रात सुद्धा उतरतो आहे आता. आपण असं आलेलो आहोत. मी आत्ता नदी ऑलमोस्ट नदी ऑलमोस्ट नदीपात्रात उतरलेलो आहे. हे पहा, हे समोर नाईक बेट आहे आणि इथे जी कामं चाललेली आहेत किती अवघड आहेत या ह्याची आपल्याला कल्पना येईल. पहा, मी नदीपात्रातलंच दाखवतोय अजूनही. आणि आता या बाजूने पाहूया, इथून सुद्धा एक नदीचं पात्र आलेलं आहे. हे छोटं नाईक बेट आणि असं पुढे गेलेलं आहे. ही जी झालेली कामं आहेत ती अशी कामं आहेत पहा. खरं तर हे लोकं जशी येतात ना तसं मला ह्या छोट्या नाईक नाईक बेटातनं पलीकडे मोठ्या नाईक बेटात जाता येऊ शकेन, पण त्याला वेळ लागेल. आपण पुन्हा एखादा व्हिडिओ करूयात या पूर्ण एका नाईक बेटाचा. कारण ह्या इथून असं मी सरळ गेलो पलीकडे थोडंसं अंतर चालत जाऊन तर मला पलीकडचा पलीकडचं पात्रसुद्धा दिसू शकेल. मला वाटतं अजूनही थोडं इत इथपर् इथपर्यंत माझी इथपर्यंत माझी स्कूटर जाऊ शकेल. मी वर जातो आता पुन्हा आणि माझी स्कूटर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहे. आणखी थोडंसं पुढे बघूया, जाता आलं तर जाऊयात. पर्यावरणाचा कमीत कमी नाश कमी व्हावा आणि झा झाडांचं संगोपन व्हावं असे काही, त्यामुळे या झाडांना असे नंबर दिलेले आहेत पहा, ही झाडं नष्ट करू शकत नाहीत. मी असं येतो आहे आणि पुढे निघालो आहे. जसं मी म्हटलं की किती जाता येईल तेवढं जाण्याचा प्रयत्न करूयात. तर हे मला एक मंदिर दिसतं इथे. हे पहा, एक छान छान सुंदरसं असं मंदिर आहे. हे नवीनच बांधलेलं असावं कदाचित. आणि आपण असं पुढे निघालो आहे. हे नदीपात्रातली कामं. हे छोटं नाईक बेट, ते मोठं नाईक बेट पलीकडे आहे ते. पण माझी स्कूटर अजूनही मला नाही वाटत पुढे जाईल म्हणून. हे पहा, हे समोर दिसतंय ते. मी म्हटलं ना की असं माझी स्कूटर ह्याच्या पुढे जाण्याची शक्यता कमी आहे, नाहीच जाऊ शकणार, म्हणजे नक्कीच नाही जाणार. मी ऑलमोस्ट शेवटच्या पॉईंटपर्यंत आलेलो आहे. मॅक्झिमम माझी स्कूटर इथपर्यंत येऊ पोचेल, पण त्याच्या पुढे मला जाता येणार नाही आहे. त्याच्या पुढे कामं झालेली आहेत. आणि ह्याकडे ह्याकडेने जर गेलो तर संगम घाटाकडे जाईल. आणि पलीकडच्या बाजूने तर कामं बहुत बऱ्याच, आपण त्याचे व्हिडिओ नंतर बनवूयात. पण हा व्हिडिओ आता इथेच बंद करावा लागणार आहे मला. हे छोटं नाईक बेट आहे, हे जे आत्ता मी दाखवतो आहे हे छोटं नाईक नाईक बेट आहे. हे पाहिजे, आणि त्याची कामं अशी झालेली आहेत. हे पाहिजे अशी. आता मी पुन्हा तिकडचं दाखवतो आणि बंद करतो. चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. God bless all of you.